जानू, जानू, तू दहीवडे करणार का? मला करताना मदत करणार का?
हा.
काय काय करायचं असतं दहीवडे करताना?
दहीवडे, दहीवडे.
Recipe सांग बघू जरा.
दहीवडे करताना पहिला बंद करा, बंद करा की नाही.
हे बोल ग.
नाही, माझी केस बघा.
कसं काय झालं तुला?
केस नीट करते.
हा.
नीट करते की.
किती छान दिसते बाळ माझं आणि केस विस्कटलेले छान दिसते.
आणि काय ती गालावरची खळी?
कुठे गेली?
गालावर खळी, आहा आहा. आली आली, नाही नाही, डबरा कुठं दिसेना. आले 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 आले. हा, काय रेसिपीचा विषय काय?
आज मी दहीवडे करणार आहे जे जानूला आवडतात. तर मग ती म्हटली मला, आई तू दहीवडे करणार आहेस का? तर मी म्हटलं हो. तू अभ्यास करणार का? तर ती म्हटली,
जानू, दरवाजा बंद कर.
आलो.
तर ती काय म्हटली?
ती म्हटली नाही.
नाही. आईच्या वळणावरच गेल्या मग.
सुट्टीच्या दिवशी बाई अभ्यास करायला होतास.
मग मी म्हटलं बाबाच्या वळणावर घे.
आईच्या वळणावर गेली.
मग मला दहीवडे करायला मदत करणार का, सांग बघू रेसिपी, असं मी तिला विचारलं.
सांगा रेसिपी सांगा.
हा.
Recipe.
मला नाही माहित.
असं कुठं आलंय काय?
हिलाच माहिती की आता हे कामच करते घरात आता.
म्हणजे ही घरातले कामवाले.
तर काय काय बोला तुम्ही? काय?
ही घरातले काम करते.
हां, मला वाटलं ही घरातली कामवाली. मग काय करायचं असतं सांगू का आता जान्हवी? पहिला आता मी उडीद डाळ भिजत घातल्या, त्यात थोडेसे साबुदाणे घातले, ती आता बारीक करून ठेवणार. मग त्याच्यामध्ये काय घालणार? मीठ घालणार आणि थोडा वेळ ठेवणार. ते होऊस्तवर, थोडा वेळ ठेवूस्तवर काय करणार?
जानू पॅन्टाच्या खिशात किल्ली आहे दुकानची.
दह्याची रेसिपी करणार.
कुठे आहे?
दह्यामध्ये मिरची घालणार.
कुठे आहे?
एक पॅन्ट आहे. जानू, तू मला सकाळी काय म्हटलीस ग?
दह्यामध्ये
काय?
आई येऊन बडबडत बसलेली.
मी का बनवू?
आई येऊन बडबडत बसलेली, आपण इथं दोघं होतो.
कानात काय सांगितलेस बाबाच्या?
तू मला कानात काय सांगितलीस?
इग्नोर करायचं.
कुणाला?
आईला.
हे पिली टाक लेशाने.
तुम्हाला कसं कळालं त्याने आल्यात म्हणून?
त्यांचे कान तीक्ष्ण असतात.
ही आमची दुकानात गेली.
मला काय म्हणते सांग बाबा, ही सकाळी उठले की बडबडाय चालू करते.
काय करू?
तुम्ही लक्ष देऊ नका. आम्ही तर घरात हिला सगळीजण इग्नोर करतोय, तुम्ही बी इग्नोर करा.
अरे आजी काय करायला? आवाज यालाय. शिरा करायला काय?
हे.
आजीला सांग उडीद वडे करणारे आई, दही वडे करणारे आई.
आजी, आजी, आजी,
हे तुमचं
तर ह्यो आमचा बायको.
या म्हणा, 10 वाजलेले, उभा झाले, काय करता?
तर
आवरत बी नाही, स्वतःकडे लक्ष बी देत नाही आई तुझी, तर नुसतं ओरडत असते बघ.
जानू ए बाळा, तर ही आपली आई. काय म्हणायचं आहे तुला? गालावर कळे आली. तुला काय म्हणायचं आहे सांग.
मी म्हणणार आमची आई. तर गाईज ते सोडा. तर गाईज
नाहीच
गाय आम्ही तुम्हाला नंतर रेसिपी पण व्हिडिओ करणार, रेसिपी दाखवायची. आणि मी पण आहे त्यात. आम्ही आंघोळ करणार, मग तुम्हाला आम्ही लगेच झटपट 10 10:30 वाजता तुम्हाला मी दहीवडी शिकवणार.
दहीवडे शिकवणार.
तर चला, आमची डीपींची फेवरेट दहीवडा आम्ही तुम्हाला दाखवणार.
डीपींना नाही आवडत दहीवडे.
मला आवडते की दहीवडा.
लई आवडतंय.
खरं ते गोड दहीवडा असलं हॉटेलचं आवडतं, तुझ्या आईने केलेलं काय आवडत नाही.
<laughs> मला पण same to same, same to same. तर चला.
थांबा की मी टिकली लावली नाही अहो.
केस तर बघ.
अहो
आणि तुझे तुझे काय शिकायचं आपण आज?
पांढरे झाले केस. आज आहे दही वडे.
नाही. अच्छा, दहीवडे. तर आपण सगळ्यात पहिला आता काय काय तयारी झाल्या हे आपण बघून घेऊया. एक मिनिट वेट करा.
A few moments later.
ए सून दहीवडे करायला.
होय, आता खायचं की बसून.
तेवढंच राहिले बघ. म्हणजे आता फक्त खायचं आपण, हे आता आपलं आयुष्य राहिलं.
एवढंच राहिले म्हणजे?
अगं आपल्या आयुष्यात आता हे राहिलं, हे सुख घ्यायचं आपण.
होय, मग एवढंच राहिलं असं काय म्हणालायस तू?
राणीसारखं, राणीसारखं जगायचं तू. तू राणीसारखं जगायचं बघ.
राणीसारखं जगायचं. मग आता म्हटलं ना एवढंच राहिलंय आता खायचं म्हणून काही ना तर पोटाला काय नको, काय उपाशी बसू?
बाकीचं मला मग एवढंच राहिलं म्हणजे, अगं एवढंच राहिले एवढंच राहिले म्हणजे माझं म्हणणं काय होतं समजून घे ना, अर्थ समजून घे.
होय होय, तू 420 आहे का रे?
अगं
बोलण्यात नाही मारतोस तू.
माझं म्हणणं एवढंच होतं, एवढंच राहिले, हेच आपण करायचं आहे आयुष्यात, हे सुख तू घ्यायचं कुठलंही काम न करता.
ह होय ह ह होय होय
राणीसारखं जगायचं.
होय होय होय.
हे सांगाल तुम्ही, तात्पर्य हे आहे माझं.
होय होय, चांगली गोष्ट आहे मग. चांगली गोष्ट आहे.
आहे का अवघड आहे बे.
लेखाकडून असलं हे काय?
सुख घ्यायचं बघ. तू सुख घ्यायचं. तुला जर मी सुख दिलो तर उद्या ही आम्हाला सुख देणार. हं? हा, लक्षात
लक्षात घे, तू जर सासूची सेवा केलीस तर येणारी तुझी सून तुझी सेवा करल, हे लक्षात ठेव. बरोबर आहे ना? चांगलं वाग जरा सुद्धीनं. एक गोष्ट ऐकत नाही माझ्या आईची तू. आई, मी तुझ्या बाजूनं कायम आहे. हा, कवा बी हाक मार, कवा बी हाक मार, मी
होय.
By the way, आजी सासू
हाक मार, हाक मार.
तुझ्याच बाजूनं उभा असीन.
घरात आताच कुठे?
तुझ्याच. अगं मी काय सांगवलोय, कधी बी फोन कर, कधी बी हाक मार, जेव्हा पण काय होईल घरात, मी तुझ्याच बाजूनं उभा असीन.
होय होय काय? बघ 100%.
100%.
हा. आई सांगा तर पाहिजे.
हे चुटकी का मारायलास तू? चुटकी का मार?
बाय the way, आजी सासू होत्या तेव्हा मी होते घरात सगळं ऐकायला.
मी काय असं केलं नाही, मी असं केलं नाही, मी असं केलं नाही,
हे खरं आहे.
कसं काय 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 आजी
असं केलं नाही.
आजी आईनं असं काय केलं नाही.
एक दिवस बाहेर लागून नाही, सासू आजारी होती तर.
सासू आमची आजी होती की नाही?
कशाला सांगते ही मला? सासूच माझं तू सांगू नकोस.
वय
5 लाख होतो तरी धाकट्या लेखापाशीच राहणार.
मी बोलतो की थांब.
ही काय सांगते मला?
आई, मी बोलतो की थांब.
तुला बोलू दिलं तर जा.
आमची आजी ए बोलू देत नाही म्हणजे बोलू देत नाही म्हणजे बोलू देत
ही काय ऐकणार काय? जा.
बोला
नाही. बोला बोलणार मी बोलणार.
बोला.
आमची आजी होती की नाही घरात, आमची आई माहेरला जात नव्हती.
हा,
हा,
आमच्या येऊनच द्यायचं नाही. त्या सासू आजार आहे, तू काय येऊ नकोस म्हणत होती आमच्या आई. असल्या आमच्या आईनं धडं दिल्या.
हे जरा आती होते काय?
नाही होत.
हा, चल आता रेसिपीकडे वळूया.
तू काय सांगणार आहेस? वय वय खा. काय ते पाहिजे आता काय करू? जा.
तर मसाला चटणीचा पडलेला आहे आज तडका घरात सकाळ सकाळी.
जरा तांदळा तांदळा उद्योग.
त्याच्यात एक कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाणा पण त्याच्यासाठीच आहे.
सगळे नियम सगळ्यांसाठी लागू असावेत.
बघ,
सगळ्यासाठी लागू म्हणजे
सगळे नियम सगळ्यांसाठी लागू असावेत.
सत्यच आहे परिस्थिती. परिस्थिती सत्य आहे हे तुम्ही ऐका. उगाच तू बायकोच ऐकून माझ्याकडे मोबाईल घेऊन येऊ नकोस.
त्याला कळलं नाही बहुतेक.
कुणाला? मला वय? काय म्हटली ती?
तू जे नियम सांगितलीस असं आमच्या आईनं धडे दिल्या आम्हाला.
काय सांगितलं?
ती काय म्हणाल्या, सगळे नियम सगळ्यांना लागू असतात.
होय, हिला कुठं लागू आहे? तुर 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 पळतेच की नवरा गेल्यावर. कशा सांगतोस तू? काय ते बाकीचं कोण सांगू नको काय?
आता बघ, छान असं आपण काय केलेलं आहे रात्री.
मूड फ्रेश केलेला आहे.
रेग्युलर आहे ते आम्हाला कायमचं आहे ते. हे नव्हे, ऐका,
हा जरा गप ग तू.
हे कट, हे कट, हे कट.
हा, कट कट.
उडीद डाळ रात्री काय केलंय, उडीद डाळ आणि त्या उडीद डाळमध्ये थोडेसे साबुदाणे घातले, ज्याच्यामुळे क्रिस्पीपणा येतो आणि मस्त असं बेटर तयार केलंय. रात्री भिजत घातलं, ते सकाळी वाटलं आणि मस्त असं तयार आहे.
म्हणजे थोडक्यात ह्याच्यामध्ये रात्रभर मेहनत असते.
ते रात्रभर आपण नुसतं भिजत घालायचं, एवढीच मेहनत.
अच्छा, म्हणजे आपण त्याला भीज म्हणायचं नाही.
हा, हे आपले काम करते हो, आपण नुसतं भिजायचं काम करायचं, त्याच्यामध्ये थोडेसे साबुदाणे घालायचे.
हा हा, म्हणजे जसं भांडणं व्हायचे काम होत्यात, आपण फक्त लावायचे काम करायचे.
हा, टीप अशी आहे महिलांनो की उडीद वडे करताना, दही वडे करताना त्याचे जे उडीदाचं पीठ आपण भिजवतो त्याच्यामध्ये थोडेसे साबुदाणे घालायचे, जेणेकरून क्रिस्पीपणा येईल. तर मस्तपैकी आता हे केलेलं आहे. हे करून थोडा वेळ ठेवायचं वाटून, त्याच्यामध्ये मीठ घालून. त्याच्यानंतर आपण काय केलेलं आहे, दही घेतलंय.
हे ते दह्यात काय पडले काय?
दही, हा ए थांबा की जरा.
हे काय हे?
हे आम्ही दही घेतलंय आणि त्या दह्यामध्ये काय काय घातलंय ते सांगते. या दह्यामध्ये काय काय घातलंय जरा तिकडं व्हा. मिरची, जिरं पूड, मिरची, जिरं, थोडंसं मीठ घालून त्याला बारीक केलंय आणि ते ह्याच्यामध्ये घातलंय.
हा, म्हणजे सगळं स्पायसी दही आहे ते.
हा, त्याच्यामध्ये साखर घालायची, त्याच्यामध्ये मीठ घालायचं, साखर, मीठ, मिरची, जिरं हे सगळं, कोथिंबीर बारीकशी चिरून घ्यायची अशी. त्याच्यानंतर हे तळून घेतलं. पुढची हे सगळे आहे साहित्य की ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, चाट मसाला, धनपूड आणि तिखट हे आपण बाजूला काढून ठेवले.
ते डायरेक्ट तेलात टाकायचं
येस, आता हे आपण पहिलं वडे तळायचे आणि वडे तळतानाच आपण आणखीन एक कृती करायची की इथं कोमट पाणी करायला ठेवायचं, कारण हे वडे तळून झाल्यावरती त्या कोमट पाण्यामध्ये आपण सोडायचे.
का? आणि मग काय उपयोग?
येस, मग काय उपयोग नाही, त्याचं तेल सुटतं, छान मऊ होतं ते, आणि ते मग त्याच्यावरती दही टाकायचं. ही जी आहे ती प्रोसिजर अशी आहे. आता आपण हे वडे तळून सोडलेत.
सो आपण बघू शकता अनकट व्हिडिओ, ज्याच्यामध्ये रेसिपी सगळं मेनू तयार करून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
येस, याच्यासाठी लागणारं साहित्य उडीद डाळ, थोडेसे हे काय म्हणते साबुदाणा, दही, शेंगदाणे कुठलं
आणि बायको इथं दही, उडीद डाळ, साबुदाणे, शेंगदाणे, दही. शेंगदाणे तर कुठलेच ना.
शेंगदाणे नाही, दही, दह्यामध्ये घातलंय मिरची, जिरं, मीठ आणि साखर.
बर, हां,
मिरची जिरं काय करायचं, बारीक करायचं.
कोथिंबीर, तेल लागणार, कढई लागणार, गॅस लागणार आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार सासूचे टोमणे.
कोथिंबीर इथं कापून ठेवलेली आहे, तेल लागणार, नंतर आपण तळायचं. येस, मग हे थोडा वेळ का
मग ते टोमणं मारल्याशिवाय तू ईर्ष्येला पटणार नाहीस ना.
नाही, कसं असतं,
उगाच माझी आई बोलते म्हणून तू काय तर काम करतेस घरातलं, नाहीतर तू घरातलं कामच करत नाहीस.
कसं असतं, बोलतात बोलू देत ना, त्याच्यातनं मी चांगलं घ्यायचं असतं आणि शिकायचं असतं.
मग चांगल्यासाठीच बोलते तुझ्या.
चांगल्यासाठी बोलतात, हो बरोबर आहे, चांगल्यासाठी बोलतात.
हा, उगाच आपलं तू काय तर.
चुका सुधारायच्या, नेक्स्ट टाइम करायचं नाही.
हा,
बरं, नेक्स्ट हे काय करायचंय आता आपल्याला?
तर ते भाजून झालेलं आहे.
छानसं तळून घ्यायचंय छान.
तळायचं आहे. अच्छा, तळून घ्यायचं. तर छानपैकी असं तळून घ्यायचं आहे.
हा, आता आपण काय करतो, एक एक जण हे असे तळलेले वडे खातो, ते आपल्याला काय करतात, फॅट्स वाढतात, तब्येत वाढते.
कुरुम कुरुम लागतात,
त्याच्यामुळे आपण काय करायचंय, कोमट पाण्यामध्ये हे सोडायचं आणि मग ते पिळायचं आणि मग छान
ओके. हे बघा, शेंगदाण्यात पिन घालत बसल्या. तुझं तर काय नव्हत.
खाली बघा. आता हे अशी डिश ठेवली आहे. पहिला असं तळून घेऊया, कच्चे राहायला नकोत ना.
मला काय कर, मला काय कर, ते पाण्यात घालून काय देऊ नकोस,
हा का
मला कुरुम कुरुम खायचे.
अहो, दही घातल्यावरती कुरुम कुरुम आणि त्या दही आणि तेल कशाला पाहिजे. छान असं मस्त याच्यात सोडून मऊसर करून त्याची चव वेगळी बघा आणि ह्याची चव वेगळी बघा.
हे जरा आवाज कमी करे हार.
कुठलं चांगलं वाटतंय ते खावा.
शेवटी कसं आहे, घरच्यापेक्षा बाहेरच चांगलं वाटतंय ग.
आपण काय करूया, पहिला टेस्ट करायला आई साहेबांना देऊया. त्यांच्या मते जे काही चांगलं असेल ते मग तुम्ही खाऊ शकता.
बर, ही Recipe संपली आता.
मऊ असं केलेले पण Recipe थांबा ना, सर्व करूया छानसं, दाखवूया सर्व करून छान. छोट्याशा ह्याच्यातच घेऊ ना.
तर ही आहे आईसाठी प्लेट आणि ही आहे पप्पांसाठी प्लेट. तर हा आहे भेदभाव.
नाही, पप्पा खात नाहीत.
पप्पा खात नाहीत? ही कुणाला प्लेट आहे?
एकात तुम्ही तळलेलं म्हणताय ना आणि एकात कोमट पाण्यात सोडलेलं म्हणताय ना.
आले की. ए आई, ते जरा बघ टेस्ट करून.
तुझा काय उपवास आहे?
टेस्ट पहिला अधिकार तुला दिलाय बघायचा.
नाही, तेच म्हटलं, तुझा काय उपवास आहे काय?
ये ये, धरतो तुझ्या हाताला.
अवघड आहे. काय एवढं काय म्हातार चालू आहे काय? धरतो तुझ्या हाताला.
तर थांबा, हे असं पाण्यात सोडलं थोड्या वेळ, मग हे असं सोडून असं करून हे असं करायचं, त्याचं पाणी थांबा छान देते सर्व करून.
चांगलं आहे.
हा, आणि ते खाऊन बघ ना.
थांबा की छान सजवून देते, सजवून देते, थांबा.
तेच भाऊ.
हा
दहीवडे करून देते हो थांबा.
आई, ह्याच्यानं फॅट वाढते, तब्येत वाढते. अगोदर आहे वजन कुठं बारीक झाल्यास.
बारीक झाल्या काय बोलतो तोल सगळीजण म्हणाले इथं का हात गेली घालतो.
झाली की आता वय आई, आता 65 लागलं तुला.
काय सांगतो, 5 वाढवूनच सांगतो वाटतं.
बर, आता खाऊ तर.
म्हणजे तुझा काय विचार आहे? 65 लागले म्हणून सांगायला काय विचार आहे तुझा?
विचार विचार काय आई नाही.
मग
आता बघा, हे असं काढलं,
हा थांब, बायको बोलायला ते महत्वाचं आहे.
ते बोलून देत नाही ती निक्की,
हे कोमट पाण्यात घातलं.
काय काय काय? हा
बोलून देत नाही निक्की.
आणि या
ही कोण?
अरे घालीन गुच्ची.
मी काय बोलत नाही. हे बघा, आता याच्यावर असं दही घालायचं.
हा.
हा, दही सोडलं, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही दही घेऊ शकता.
ते पण तिखट आहे खरं.
मग हा, आता त्याच्यावरती काय करायचं, चाट मसाला घालायचा आणि त्याच्यावरती तिखट घालायचं if you want, जर तुम्हाला पाहिजे असेल तर.
तर
आणि मग त्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरायची.
एवढे घालतात होय कोण? बास.
बस, छान दिसते. आणि आता तुम्ही म्हणताय तसं की बाबा तुम्हाला हे नको आहे ना, तर मग आपण ह्याच्यावर सुद्धा सोडून बघूया. त्याच्यावर पण आपण असं दही सोडलं, याच्यावर पण आपण थोडंसं चाट मसाला घातला.
ॲक्च्युली हे सगळ्यात पहिला हे शिकायला पाहिजे. ही प्लेट मोठी होती आणि ही प्लेट छोटी होती, तर छोट्या प्लेटमध्ये तू जादा पीस घातलीस, छोट्या प्लेटमध्ये तू जादा पीस घातलीस आणि मोठ्या प्लेटमध्ये तू छोटे पीस, कमी पीस घातलीस.
वेगवेगळं ओळखायला.
तर हे
काय तळून घालता येतात. हे खाऊन बघा टेस्ट कशी आहे.
नाही, शैक्षणिक
तर हे झालेले आहेत मस्त आपले दहीवडे. चला
तुम्ही हे करा.
हा, तुम्हीही करा असे छान दहीवडे आणि नक्की सांगा कसे झाले.
काल कार्यक्रम छान झाला म्हटलं. कुठे होता? चालू करा म्हटलं. धनंजय आला, मला माहित नाही, मला सांगितलं नाही. सगळ्या गोष्टी बाबा सांगायचे नसतात म्हटलं. त्याला शिकवलंय, त्याला शिकवलंय बिकवलंय का माहिती मला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तू की
व्हिडिओ करत आता.
हा मग वाढ हा अडकले.
वेडच कराले.
हा.
चेहरा व्यवस्थित आहे ना रे?
हे एक नंबर बघून तुला स्थळ येते. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. काल झालेला वाढदिवस आम्ही काल येऊ शकलो नाही, त्याबद्दल आम्ही काय म्हणतो? दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज तुमच्या वडिलांचा वाढदिवस आहे.
आज आल्याबद्दल आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो.
आज.
आज आमचे मित्र, म्हणजे असं तर आमच्या बाचा मित्र आहे, पण आज आमचे मित्र मान्य शिवानंद बंडे साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या घरी ते आता हार काढतो.
आणि
तर त्यांना हा पुष्पगुच्छ देऊन, पुष्पगुच्छ देऊन आणि चार फुलं टाकली.
ऐक.
वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छा धनंजय पवार आणि फॅमिली. काल आमच्या घरच्यांनी शुभेच्छा दिल्यात, मला फक्त लेट झालं म्हणून आम्ही आज आलो आणि अनेक शुभेच्छा.
बर बर.
असं.